Walmik Karad संदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. वाल्मिक कराडची पुण्यानंतर सोलापूरमध्ये देखील मोठी संपत्ती आहे. दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावे पुण्यानंतर सोलापुरातही शेत जमीन आहे. खंडणीसारख्या प्रकरणामधूनच कराडनं संपत्ती जमवल्याचा आरोप केला जातोय. ज्योती कराडच्या नावे बार्शीमध्ये 35 एकर शेती आहे. अंजली दमानिया यांनी एक्स पोस्ट करत दावा केला होता. ज्योती कराडच्या नावे बार्शीमध्ये 35 एकर शेती आहे आणि अंजली दमानिया यांनी या संदर्भातली एक्स पोस्ट केली होती, दावा केला होता. वाल्मिक कराडची पुण्यामध्ये तर संपत्ती आहेच, सोलापुरातही संपत्ती असल्याचं आता समोर येत आहे. दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावे पुण्यानंतर सोलापूरमध्ये देखील शेत जमिनी आहेत. करोडोंच्या घरातले फ्लॅट्स पुण्यामध्ये असल्याचं आपण पाहिलंय. जवळपास 3 ते 4 3 BHK 4 BHK flat Jyoti कराडच्या नावाने आहेत आणि ज्याची जवळपास किंमत करोडोंच्या घरामध्ये आहे आणि आता सोलापूरमध्ये देखील अशी संपत्ती असल्याचं पाहायला मिळतंय.